पुसेगाव तालुका खटाव जिल्हा सातारा येथे पैलवान सत्पाल सोनटक्के अकलूज विरुद्ध पैलवान समीर शेख पुणे एक प्रेक्षणीय कुस्ती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. संपूर्ण कुस्ती बघा, फार चांगली कुस्ती केलेली दोघांनी.
अमित कुमार हात ऊपर कीजिए. हा एक कालीचरण पुढा. अमित कुमार एक तगडी कुस्ती सुरुवात होणार आहे. गंगा तालमीचा एक अस्सल हिरा आणि मानाचा तुरा असा तो कालीचरण सोलनकर सराव करतोय. टाकळी टेंभुर्णी गाव तुझं बरोबर का? टेंभुर्णीचा झुंजारराव सोलनकरांचा चिरंजीव आणि समोरचा आहे तो त्याच तोला मोलाचा. होना चाहिए. ये बहुत बढ़िया पहलवान है, इधर का बढ़िया नाम है. चलिए पहलवान जी, कुस्तीला सुरुवात झालेली आहे. गाठ पडली ठका ठका.
दोन मिनिटं बोल नका.
आपण इकडं सणवार उत्सव सगळं साजर करत असतो आणि कोल्हापूर महापौर केसरी अमृता भोसलेंचा पट्टा प्रशांत जगताप गुणावरती विजय झाला. लिहून घ्या पत्रकार मित्रा. कब्जा घेतला तिथं समीर शेखरा, हाताचा नौंदर काढलेला आहे तिथं. अशा कुस्त्या चालू आहेत. प्रशांत शिंदेने कब्जा घेतलेला आहे. कानपट्टीला मागे जाण्याचा प्रयत्न आहे प्रशांत शिंदेचा. हैदर निघून जाण्याचा प्रयत्न करतोय. तिकडं अजून तर काय झालेलं नाही आबा सुळे यांच्या समोर. अशा कुस्त्या या. चले पहलवान जी, रवी चव्हाण, छोटा सुदामा, दादा शेळके, दिनेश गुलिया, माऊली कोकाटे. चलो पंचांचा निर्णय. पैलवान हैदर विजय झाला. हैदर पैलवान होशियारपूर पंजाब आखाडा. कब्जा मजबूत केलेला आहे समीर शेखना आणि सतपाल सोनटक्के तो हल्ला धुडकवण्याचा प्रयत्न करतोय.
तिकडं मांगडेनं कब्जा घेतलेला अनिकेत मांगडेनं प्रसाद सस्तेचा. चार कुस्त्या लागल्या, आता शेवटच्या तीन कुस्त्या लागणार आहेत. गणेश कुंकुले आते गणेश कुंकुलेचा मच्छी गोता लावण्याचा प्रयत्न निघून जातोय. टाळ्या करा त्या सतपाल आला, टाळ्या करा. सतपाल सोनटक्के, सोन्या सोनटक्के, भावाभावांची जोडी. आणि हा समीर शेख याचा भाऊ महाराष्ट्र केसरी बालारफिक शेख. सगळ्यांना माहित आहे बालारफिकनं अनेक वेळा हे मैदान गाजवलेलं आहे, अनेक पैलवान इथं गाजलेले आहे. अशा या पुसेगावचं मैदान आहे. सगळी मंडळी एक झाली की असा इतिहास घडत असतो आणि इतिहासाला चालना मिळत असत्या. स्वतः इथं चेअरमॅन माननीय डॉक्टर सुरेश सर्जेराव जाधव आहे, सेवागिरी महाराज देवस्थान ट्रस्टचे पुसेगावचे चेअरमॅन, विश्वस्त आहे तिथं माननीय रणधीर शेठ सुभाषराव जाधव, विश्वस्त माननीय संतोष उर्फ बाळासाहेब मुकुटराव जाधव, विश्वस्त माननीय संतोष गुलाबराव वाघ, विश्वस्त माननीय सचिन हिंदूराव देशमुख, विश्वस्त माननीय गौरव रायसिंग जाधव. या सर्व मंडळींचं विशेष कौतुक आहे, विशेष कौतुक. रणधीर शेठ, बाळासाहेब जाधव, कुंकुले आलेला आहे. कृष्णा जाधव मेजर, मेजर गणेश कुंकुले आलेला आहे. परम पूजनीय श्री नारायणगिरी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त शिवनेरी तालीम अकलूज नाव त्याचं सतपाल सोनटक्के. कशावर मारलो मंगेश सध्या? घुटना नावावरती विजय झाला. सतपाल सोनटक्केला एक हजार रुपये कुणाकडून? बाबू शेठ वाघ आल्याचे व्यापारी एक हजार रुपये बाबू शेठ वाघ यांच्या वतीने दिलेला आहे. वसंतराव येडके, संपतलाल सप संताळा माणुसे, दादा येडके अशा अनेक मंडळी उपस्थित झालेले आहेत.
नमस्कार नमस्कार, मी कालीचरण सोलनकर, गंगावेस तालीम कोल्हापूर. आपला कुस्ती चॅनल प्रशांत भागवत सरांचा यूट्यूब चॅनल आहे. त्याच्यावर अ, सर्व जुन्या मल्लांच्या कुस्त्या हे चांगल्या प्रकारच्या आणि एक चांगल्या कुस्त्या बघायला मिळतात.
शबास आहे रण हलगी,
सर्व मल्लांच्या मॅटवरच्या मराठा केसरीच्या मैदानी कुस्त्या बघायला भेटतात.
शबास आहे
तरी तुम्ही सर्व त्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कुस्त्या बघत जावा.
रणातलं वाद्य. पूर्वी युद्धाचा काळ तोडला की हलगी वाजले.
चांगल्या कुस्त्या आहेत.
श्री तीर्थक्षेत्र पुसेगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे परमपूज्य श्री नारायणगिरी महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्तानं या उत्सव कमिटीनं जे कुस्तीचं मैदान घेतलं होतं ते मैदान अतिशय चांगलं झालेलं आहे. जवळजवळ सगळ्याच कुस्त्या बघण्यासारख्या झालेल्या आहेत. दोन हजार चोवीसचं मैदान फार चांगलं घेतलेलं आहे आणि उत्तर भारतीय पैलवानसुद्धा खूप चांगले लढलेले आहेत. खूप चांगलं चांगल्या कुस्त्या या उत्सव कमिटीनं, यात्रा कमिटीनं घेतलेल्या आहेत. प्रत्येक वर्षी मैदान घेत आहेत पुसेगाव ग्रामस्थ उत्सव कमिटी. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला तुम्ही अनेक या मैदानामधले व्हिडिओ पाहिले असतील, अजून पाहणार आहात. आणि जुन्या आणि नवीन कुस्त्या तर तुम्हाला पाहायला मिळतातच. अनेकांचे कमेंट्स, पैलवान सुहास माने यांची कुस्ती लवकरात लवकर दाखवा, आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला टाका. पण मित्रांनो खरंच सांगतो, अजून कुस्ती सापडलेली नाही आहे. कुस्ती सापडल्यानंतर मी निश्चित आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला ही कुस्ती तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळणार. या पुसेगावच्याच मैदानात सुहास माने पैलवान हजर होते. माझी त्यांची भेट झालेली आहे. खूप चांगले पैलवान, एक विनयशील नम्र पैलवान, सांगलीला सरावाला होते. माझ्या माहितीप्रमाणे भोसले व्यायामशाळेमध्ये सरावाला असतील ते. त्यांची कुस्ती लवकर मी टाकण्याचा प्रयत्न करेल सापडल्यावरती. अशा अनेक जुन्या तुम्हाला कुस्त्या पाहायला मिळणार आहेत नक्की, आणि खासबाग मैदानामधल्याही कुस्त्या तुम्हाला पाहायला मिळणार. फक्त चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जुन्या कुस्त्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा एवढीच विनंती करतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.